नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. माननीय प्रकाशराव जमदाडे साहेब जनसंपर्क कार्यालय जत उद्घाटन समारंभ सोहळा माजी आमदार विलासराव जगताप यांच्या शुभ हस्ते पार पडला. माजी खासदार संजय काका पाटील यांच्यासहित निमंत्रित पत्रिकावरच्या चार ते पाच पाहुण्यांनी दांडी मारली. यावेळी जिल्हा बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, रवी सावंत, बाळ निकम, प्रभाकर भाऊ जाधव, आप्पासाहेब नामद, राजू यादव, रामण्णा जवानवर, युवराज निकम, दिग्विजय चव्हाण, अभिजित चव्हाण, शशिकांत जाधव, ममता तेली, आप्पा मासाळ, शंकर वगरे, कुंडलिक दुधाळ, सुनीता पांढरे, देवानी गावडे, मंगल जमदाडे, मोहन भैया कुलकर्णी, बापू पाटील, आष्टेकर वकील, चंद्रकांत गुड्डडगी, डॉक्टर आरळी आले आणि गडबडीत गेले. या सर्व पाहुण्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. सरदार पाटील काय म्हणते ते आपण पाहूया.
जमदाडे साहेबांनी चांगला आज इथं उपक्रम केलेला आहे, कारण पक्षाच्या माध्यमातून कुठंतरी तिकिटाचं सुद्धा झालं पाहिजे, या माध्यमातून थोडं शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केलाय. नक्कीच साहेब आमच्या शुभेच्छा आपल्यासोबत आहेत, पण आमच्यासारख्या शुभेच्छा घ्यायच्या पहिलं तुम्हाला जगताप साहेबांचं परमिशन नक्कीच घ्यावं लागेल, कारण आपण काल लोकसभेला बघितलं असेल कशा पद्धतीने काय घडू शकतं. जगताप साहेबांनी काय करून दाखवलं, ठीक आहे, जग तालुक्यामधनं लीड कमी झालं, कसं झालं, काय झालं हा भाग वेगळा, पण या जिल्ह्यामध्ये सगळ्यात पहिले ओपन भूमिका घेतली आणि सांगितलं की आमचा विरोध संजय काकांना असेल. साहेब मला जाणून बुजून थोडंसं मागं सुद्धा जायचं आहे दोन हजार एकोणीसला. बऱ्याच जणांनी भाजपचे कार्यकर्ते होते, बरेच जण आम्ही जमदाडे साहेबांच्या माध्यमातून, मी असेल, युवराज निकम असेल, सगळेजण आम्ही त्यांच्या माध्यमातून संजय काकांचं काम करत होतो. बरेच जणांची भूमिका यायची की नाही जगताप साहेब चुकीचं करायला लागलेत, जगताप साहेब चुकीचं करायला लागलेत. साहेबांना आम्हालाही तसंच वाटायचं, पण दोन हजार एकोणीसचा विधानसभेचा त्यांच्या माध्यमातला मी एक छोटासा कार्यकर्ता होतो. ज्यावेळेला जगताप साहेबांना तिकीट मिळालं त्यावेळेला मग बऱ्याचशा नेते मंडळींनी विरोध केला. आम्ही ताकदीनं तिथं राहिलो, साहेबांच्या सोबत राहिलो, ताकदीनं लढलो, साहेबांची हार झाली. पण इलेक्शनच्या दोन चार दिवस पहिलं मतदान दोन हजार एकोणीसला दोन चार दिवस पहिलं संजय काकांची जबाबदारी जगताप साहेबांनी माझ्याकडे दिली होती.
प्रकाशराव जमदाडे काय म्हणतात आपण पाहूया.
चांगली आहे, परंतु प्रत्येकाला असं वाटतं की जतला आहे कुणी टिकली मारून जावा. आज कोण येते म्हणते चला जतला मी उभा राहतो, पैशाच्या जीवावर लोक काही जतमध्ये करायला, त्यामुळे आपण आपला स्वाभिमान गहाण ठेवणार आहोत का हे सुद्धा आपण खरं विचार करण्याची गरज आहे. प्रत्येक जण उठायचं आणि यायचं, चला मी जतला उभा राहतो का तर माझ्याकडे पैसे आहेत, चला गाडी फिरवली, स्पीकर लावला, पोस्टर लावली, सगळं झालं, मी जतला उभा राहतो. पण कुणाला माहिती नाही धोळकरवाडी कुठं आहे, धोळकरवाडीचा करेवाडी बूथ कुठं आहे, कुणाला माहिती नाही जिरगावचा शेळकेवाडी बूथ कुठं आहे, कुणाला माहिती नाही लोगावचा बोरगेवाडी कुठं आहे, कोळेकरवाडी कुठं आहे. ही कुणाला गावं सुद्धा या तालुक्यातली माहिती नाहीत, गावं किती माहिती नाहीत, बूथ किती माहिती नाही, कोणतं बूथ कोणत्या ठिकाणी माहिती नाही, उमदीचा विठ्ठलवाडी बूथ कुठं आहे माहिती नाही. अशी लोक या जतमध्ये येतात. आज विधानसभा आल्या म्हणताना म्हणतात की आम्ही जतला आमदार होतो. मग आमदार काय टाटा बिर्ला अंबानी जतला आले असतील, कोणतर पैसे खर्चून दहा दहा कोटी रुपये शंभर कोटी रुपये खर्चून आमदार झाले असते. परंतु आता भविष्यामध्ये आपल्याला एक स्वाभिमान जपायचा आहे. जसं जगताप साहेब पहिल्यापासून सांगते की स्वाभिमानानं जगताप साहेबांनी कायमपणे, खरं आमचंही थोडं मध्ये मागे चूक झाली की या घडामोडीमुळं की लोक इथंपर्यंत यायचे की आपल्याला तिकडे जायला.
माजी आमदार विलासराव जगताप काय म्हणतात ते आपण पाहूया.
बरेच लोक भारतीय जनता पार्टीचं म्हणले, परंतु हे भारतीय जनता पार्टीचं नाही, मी स्वतः सांगतो, हे प्रकाश जमदाडेचं कार्यालय आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. ज्या पक्षाच्या नावानं तुम्ही कार्यालय करला त्या पक्षाचा जिल्ह्याचा एकही माणूस आलेला नाही. म्हणजे नक्की कार्यालय कोणाचं आहे? ज्या भाजपच्या नावानं तुम्ही कार्यालय करताय त्यात भाजपचा जिल्ह्याचा एकही कार्यालयाचा माणूस नाही, तर एकही पदाधिकारी नाही. जे बसले समोर आणि व्यासपीठावर ते सगळे सर्व पक्षाचे नेते मंडळी आहेत. त्यामुळं आजचा जो मेळावा आहे तो सर्व पक्षीय मेळावा आहे असं माझं स्वतःचं मत आहे. संजय काकाचा मग काय सांगितलं, उल्लेख केला तिने. संजय काकाचा प्रचार मी केला नाही, वस्तुस्थिती आहे आणि ते काही झाकून केलं आहे. आता निशिकांत दादा आला नाही, मी उघड बोलला असतो. निशिकांत दादा आपल्या जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांनी तिथं शेट्टीचा प्रचार केला. जिल्ह्याचे अध्यक्ष असताना पद न सोडता तुम्ही राजू शेट्टीचा प्रचार करू शकताय, तसली गद्दारी तरी मी केलेली नाही. मला संजय काकाचा प्रचार करायचा नव्हता, मी पक्षाचा राजीनामा दिलो आणि डायरेक्ट संजय काकाच्या विरोधात प्रचार केला आणि विशाल पाटलाच्या प्रचाराला मी मागं लागलो, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पक्षात राहून पक्षाची गद्दारी करणं हे आपल्या स्वभावात नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आपण ज्याचा प्रचार करू ना तो प्रामाणिकपणे करू. कमळाचं चिन्ह सांगायचं आणि प्रचार विशाल पाटलाचा करायचा, असे काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा केलेले आहे, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण त्या प्रवृत्तीची माणसं नाही आहोत आणि भारतीय जनता पार्टीचं हे तिसरं ऑफिस असेल मला वाटतं. पहिलं ऑफिस आहे तम्मनगौडांचे ते वॉर रूम काढलं ते पहिलं ऑफिस.
दुसरं ऑफिस आहे संजय काकांना खासदारकीच्या वेळेला ते आर्ली डॉक्टरच्या ह्याच्यात काढलं, ते दुसरं ऑफिस. तिसरं ऑफिस जमदाड्याचं ऑफिस आणि चौथं ऑफिस अजून उघडायचं ते गोपीचंद पडळकरचं. म्हणजे एका आप पक्षाचे कार्यालय किती झाले? चार चार कार्यालय. आणि या प्रत्येक कार्यालयाला वरिष्ठांचा आशीर्वाद असतो, लक्षात ठेवा. आज एवढे इच्छुक का झाले आपल्या पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये? प्रत्येक नेत्याला जे प्रत्येक इच्छुक आहेत, मी सोडून सांगतोय हा तुम्हाला, मी काय कोणाकडे गेले नाही. तम्मनगौडाला बावनकुळे सांगतात की तू कामाला, तुला आम्ही तिकीट देतो. गोपीचंदला देवेंद्र फडणवीस सांगते ओके तू कामाला लाग. अरेला ते आर एस एसचे गुपचूप लोक सांगते तू तुझ्या कामाला लाग. म्हणजे फुकट मिळालं तर हा नंबर, नसेल तर ते सोडून. म्हणजे आता जमदाडेला संजय काका खासदार असताना संजय काकांनी सांगितले की जमदाडे तुम्हाला आपण तिकीट मिळवून देऊ. वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला, हे सगळ्या सांगतो, सगळ्या थापा आहेत, हे पक्क लक्षात ठेवा. युतीमध्ये कोण कोण आहेत? युतीमध्ये एकनाथ शिंदे आहे, अजितदादा पवार आहे आणि भारतीय जनता पार्टी आहे. आज ही आजच्या घटकेला सांगतो तुम्हाला, ह्या तिन्ही पक्षाचा तालुका वाईज वाटप अद्यापही झालेलं नाही. त्यामुळं मला कुठलं तिकीट मिळतंय आज आपण सांगू शकत नाही. मी सांगू शकतो मलाही तिकीट मिळाले म्हणून, परंतु वस्तुस्थिती तशी नाही आहे. कारण ह्या तिन्ही पक्षाचा मेळ अजून लागायचा आहे. ह्या युतीमध्ये जे तीन पक्ष आहेत त्यांची बैठक अजून व्हायची आहे. हे झालं एक पक्षाची कथा. दुसऱ्या बाजूला शरद पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे आहेत आणि काँग्रेस पक्ष आहे. त्याही तिन्ही पक्षाचा अजूनही मेळ लागलेला नाही. परंतु इथं कसं आहे, त्या तीन पक्षामध्ये उद्धव ठाकरेची माणसं नाहीत, पवार साहेबाची माणसं नाहीत, त्यामुळे विक्रम सावंतला एक लाईन मिळाली की माझं तिकीट फिक्स आहे आणि असण्याची शक्यता पण आहे, कारण तिकडे इच्छुकाची गर्दी नाही. आपल्याकडे इच्छुकाची गर्दी भरपूर आहे. त्यामुळे इथं सगळ्यांना सांगितले की तुम्ही आगे बढो आणि पाय ओढायचं काम करू नका. मागच्या वेळेला काय झालं, मागच्या वेळेला मला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिली आणि आमच्यातलेच काही लोक आरेला उभा केले आणि काटा कोणाचा काढला तुम्ही? माझा काढला नाही, भारतीय जनता पार्टीचा एक आमदाराचा काटा काढला, लक्षात ठेवा. मग अशा पद्धतीनं जर भारतीय जनता पार्टी किंवा युतीमध्ये चालत असेल किंवा महाआघाडीमध्ये चालत असेल, भविष्यकाळामध्ये काय होणार आहे हे अद्यापही अजून कुणालाही माहिती नाही. त्यामुळे आपण माझं स्वतःचं मत सांगतो तुम्हाला, मी जे राजकारण केले चाळीस वर्षात कुठल्या पक्षाला धरून केलेलं नाही. आमचा पक्ष म्हणजे आमच्या समोर बसलेली जनता आणि आमचे सगळे कार्यकर्ते, शनी जे सांगेल तो आमचा पक्ष. अशा पद्धतीनं आपण आतापर्यंत राजकारण केलेलं आहे. त्यामुळे आजही तुमची भूमिका स्पष्ट करा.
सगळेच लोकांनी माझी भूमिका मी स्पष्ट करतो. मी सांगतो, मी सगळी पदं भोगलेत, आमदारकी भोगले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचं चेअरमन पद भोगले, जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद भोगले आणि कारखान्याचं राजेसाहेबाचं पॅनल दोन वेळा पाडून मी कारखान्याचा चेअरमन पण झालोय. आता आणखीन काय लोकांकडून अपेक्षा करायची गरज नाही. माझ्याकडं तुम्ही मला मदत केलेली आहे. आता तुमची जर इच्छा असेल मी अजूनही शब्द मारायला तयार आहे, पण तुमची इच्छा असेल तर माझ्या मनामध्ये कुठली गोष्ट आता काही पदं मिळावी. मी ही पदं का सांगतो, सगळी सगळी पदं चाळीस वर्षात भोगलेत आणि कुठल्या नेत्याच्या जीवावर भोगले नाहीत. ही जी पदं भोगली केवळ तुमच्या जीवावर आम्ही भोगलेले आहेत. त्यामुळे तुमची इच्छा असेल ना, त्या इच्छेचा आम्ही दूर करत आहे. काही लोक म्हणत ह्याला गरज होती त्याला आमची मदत घेतला आणि आता आम्हाला गरज आहे, हे मैदान सोडून पळून जायला लागलाय, असं तुम्ही कोण म्हणून मी सांगतो, जनतेचा जो आवाज आहे तो माझा आवाज आहे.